हे बघा, एकदम फ्रेश कलर आहे, एकदम मस्त. आणि डिझाईन बघा किती मस्त आहे की नाही?
नाही.
नाही, <laughs> दुसरी दाखवतो. हा कलर तर तुम्हाला खूप आवडेल. हं? पदर बघा ना, पदर. नाही, ही घ्या मावशी, सुंदर नक्षीकाम असलेली पैठणी.
सासूबाई, काय मस्त रंग आहे ना?
या बाया, हे नक्षीकाम जुनाट झाला आता सुनबाई, दुसरी दाखव.
हो, दाखवतो. हे बघा कांजीवरम. हं?
सुनबाई, ही बरी दिसती.
हे काय रंग आहे आणि हा काठ बघा आणि पदार बघा, दिसत बस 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 दिसते. ओ नाही ओ, दुसरी दाखवा.
अहो ताई, मावशी, तुम्हाला कांजीवरम, नऊवारी, पैठणी सगळ्या सगळ्या साड्या दाखवून झाल्या, पण तुम्हाला पसंतच पडत नाहीये. तुमचं एकमतच होत नाहीये. जगात एक तरी अशी गोष्ट आहे का जिथं तुमचं एकमत होतं?
होत ना.
संग्राम भैयांना निवडून देण्यासाठी आमचं एकमत होतं.
का?
आमच्यासारख्या नगरच्या माता भगिनींच्या सुखदुःखात सदैव पाठीशी उभे असतात ते म्हणजे आमचे संग्राम भैया.
नगरच्या सर्वांगीण विकासाला गती देतात आणि एका फोन कॉलवर आमच्या मदतीला धावून येतात ते म्हणजे आमचे हक्काचे संग्राम भैयाच.
वा.
तर चला,
आपण सर्वांनी एकमतानं संग्राम भैयांना निवडून देऊयात आणि स्त्री शक्तीची ताकद वाढवूयात.
आपलं मत नगरला, आपलं मत आपल्या संग्राम भैयांना. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.